हाय, नमस्कार. चला, आज आपल्या भटीवर कोणीही नाही, एकटीच आहे बघा मी. तर कारण का आज लेकरं गेले ती शाळेत. आता होईल टाईम यायचा, झालाय आता. पण दुपारी ती गेलं गावाकडं राधाच्या घरी. तर तुम्ही म्हणताल छकुलीला आणाय गेलं का काय? तर छकुलीला नाही, कावीला आणाय गेलं तर कावीला दवाखान्यात. तर भाऊजी घरी नाही, तर तिच्या संपल्या त्या गोळ्या कावीच्या. मग तिला महिन्याला ट्रीटमेंट असते. आता राताय म्हणल्या मी काय एवढं गबाळ घेऊन येऊ शकत नाही, भाऊजीला लावून दे, भाऊजी येत्याला नेत्याला. तर होय म्हणलं, जावं म्हणलं मग त्यांना, ती गेले ते. तर आता फोन आला होता मगाशी, मी पोचलोय म्हणून. बरं म्हणलं, या म्हणलं मग. तर म्हणलं आता मी डायरेक्ट पंढरपूरमध्ये जातो, तिला दवाखाना करतो आणि मग येतो येतो. तर आता त्यांना संध्याकाळी 8-9 वाजताला बघा. आता आम्ही माय लेकरं तिघं, मरणाचं भ्यातर वाटतंय, पाऊस पाणी आमकं फलानं लय हे आहे. तर एक ताई मला म्हणते तुम्ही कुठं राहता? तर मी बघा आष्टीत एका भट्टीवर राहते. तर बघा ही आपली अशी भट्टी आहे, त्या ताईला दाखवते. आणि बघा इथं एकच शेड आहे, तिथं मी राहते बघा भट्टीवर. बघा ते शेड. त्या शेडवर राहते. आष्टी गाव म्हणून आहे. इकडून भ्या वाटतं या असल्या गावात ना, खासपास खासपास केलं का वाटतंय की काय तर निघतंय काय की बाबा, काय तर निघतंय काय की बाबा. त्याच्यामुळं भीती मी, त्याच्यामुळं मी इकडं तिकडं बघते या. आणि कारण का इथं हिरीत त्या हाय म्हणते ते 10 मेन 10 मेन, तर लय जणाला दिसले, पण आपल्याला अजून एकदा बी दिसले नाही. गेल्या वर्षी 3 साप मारलं. तर आज कावीला घेऊन यायचं, उद्या उद्या तिला सोडायची. तर राताय म्हणल्या करा आता तिथं दवाखाना, मी काय येऊ शकत नाही. म्हणलं बरं नका येऊ, जाऊ द्या. आता आम्हाला बी कामं नाही ती म्हणून. आणि लेकरांच्या बाबतीत कोणाला तसं काय करायचं नाही, आपण बरोबर घेऊन यायचं. कारण का ते आपल्याला इसरत नाही, ते आपण त्यांना इसरणार नाही तसं. तर ताई तुम्हाला लय राग आला, पण असं मी म्हणलं नव्हतं की लोकांनी म्हणजे कमेंटवाली फॅमिली नाही, यूट्यूब फॅमिली. तर ती सगळी म्हणत होती की अगं राधा शिकू दे, राधा शिकू दे, 10वी 12वीपर्यंत तर काढू दे, नाही तर 10वीपर्यंत तर काढू दे, नुकसान कशाला करते या. तर तुम्हाला ताई मी म्हणलं नाही, जी शेजापाजारचे गावातले असते का नाही माणसं, त्यांना मी म्हणलं होतं तसं. तर जाऊ द्या.
तर बघू आता पोर आले ते का आपण, कारण का 4:30 वाजून गेले ते, आता 5 वाजत आले ते. तर जाऊ तिकडं. तर तुम्ही कुठनं व्हिडिओ बघताय मला सांगा, मी म्हणजे तुम्हाला मी पत्ता सांगेन. तसं तर सांगितलंच मी असतेच म्हणून राहते म्हणून. तर बाहेर आलं का मरणाचं ऊन लागतंय बघा. हो का, अशी शाळेतनं लेकरं चालली, गाडीवर सोडते ती, कारण का लेकरांना आणावं सोडावं लागतंय. त्याचा पप्पा असल्यावर त्या झाडाखाली बसते तिथं, पण असं म्हणल्यावर सायकलीवर येते ती, तसं बी नाही चालत. गाड्या भरा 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 चालू होते ते. तर चला बघू आपण नेमकं आले ते का ते. तो का आले आहे का सायकलीवर. तर ते पप्पा रोज इथं बसते तर ह्या दगडावर, असं ह्या दगडावर बसते ते. तर आता आले ते जवळ. पाणी आहे इकडे, तिकडून चाल, इकडून नाही वाळलं म्हणलं. तर असे चालते ते बघा. ब्या वाटतं व, दुसरं काय नाही. त्यांच्यासाठी रोडला थांबावंच लागतंय. आणि तिकडून मालक ते असते ते सोबत, आणि आपल्याला लांब कुठं कुठं लांब. लेकरांचं शिक्षण म्हणजे लय अवघड असतंय. एक ताई मला म्हणल्या, तुम्हाला काय शिक्षणाचं महत्त्व कळतंय? पण ताई माझ्या माहेरला तुम्हाला खोटं सांगत नाही, माझी सगळी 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 माझी सगळी आखी खानदान तुम्ही कुठं बी विचारा नोकरीला आहे ते. मी असं माझ्या ह्याच्यावर जाऊ नका मी भटीवर आहे म्हणून, पण एखाद्याचं नशीब असतं या, ते काम कष्ट करावंच लागतं या. त्याच्यामुळं नाहीतर एक कोण झीड सगळं जावाय बिवाय भाव ती. एका तर भावाला 1 लाख रुपये पगार आहे. त्या दिवशी मी हिडू काढलेला त्याला, त्याची बायको बँकेत कामाला आहे. म्हणजे भाऊजाई बी सगळं नोकरीला आहे त्या चुलत सगळं. फक्त माझा भाऊ त्याला बी बँकेत कामाला आहे ते 15-20 सगळी पूर्ण होऊन. असं समजू नका की मी भटीवर आहे आणि तू बाबा असं आणि तसं आणि तसं. चल तर ती वरडायला लागल्या, तिथं बाटली पडली वाटतं.
की बाबा ही पण जे काय म्हणते जसं ते जे ज्या ही बाटली पडले ते. हा, मग तिथं आपण घरी जाऊन बोलू निवांत, कारण का वाट ना. तर ताई, माझं सगळं गणगोत अजून ऐकाय आलं नसलं तर म्हणलं सांगा परत डबल. तर माझं आख खानदान तुम्हाला नोकरीवाली दिसणार, कोणाला गांजाचं या नाही, कोणाला दारूचं नाही, कोणाला तंबाखूचं नाही, कोणाला सिगरेटचं नाही, कोणालाच नाही. असं मी असं म्हणू नका की मी लई मोठेपणा सांगते या. पण तुम्हाला कधी बी माझ्याकडे येत असलं तर भेटा मला, मी तुम्हाला दाखवीन माझं माहेर कसं आहे कसं नाही. आणि सगळे नोकरीला आहे ते माझ्या आईवडिलाचे, कारण का माझं वडील सगळ्यात बारका इथं, चौघजण भाव आहेत ते, भाऊ आहेत ते. तर सगळे आमचे चुलत बहीण भाऊ आणि बहिणीची पोरी सुद्धा नोकरीला आहेत त्या. की असं म्हणू नका की तुम्ही की बहिणीचं जावाय बिवाय बेवडं बिवडं असलेलं, तसं काय नाही. आमच्यात कोणीच नाही दारुडं, कोण म्हणजे कोणच नाही. पण कसं असतंय की एखादीच्या ते पाचवीला काय म्हणतात की सटवीनं अक्षर लिहिलेलं असतं, एखाद्याचं नशीब कसं कसं. तर माझं का असं नशीब आहे, मी भटीवर आहे. पण जाऊ द्या, एखाद्यामुळं मी भटीवर आहे. तसं बी मला बी भारी आहे, चांगलं आहे, पण आपल्याला भांडणामुळं राहायचं नाही भटीवर कामावर काय गावाकडं. आणि मी आमचं गाव नाही शहाणं, कुणाला राग येऊ नाही तर नका काय येणार. त्याच्यामुळं मी माझी स्वतःची मुलगी तर मी शाळा त्या गावाकडं शाळा शिकू शिकू देणार नाही, कारण का आमच्या इथं शाळेची सोयीच नाही. 4 किलोमीटर शाळा आहे तिथनं आमच्या गावातनं. तर आपला कोणावर भरोसा नाही. मी पहिल्यापासून बी सांगते ना आता बी सांगते, कारण का मी लेकरांसाठी कुठं बी कुठं बी जायला तयार आहे. उन्हात एखाद्या म्हणलं तरी जायला चालणार तयार आहे, आणि एखाद्या मसनात तरी मला टाकलं तर मी राहायला तयार आहे. आमच्या नवरा बायकोची बी कॅपॅसिटी आहे. आणि तसं म्हणू नका की माझी बी शाळा झाली, पण काय परिस्थितीनं वडिलाच्या गरिबीमुळं मलाच किंवा आली, मीच शाळा सोडली आणि मी वडिलाला एक वर्ष आधार दिला, कारण का माझा बारका भाऊ, एक माझा मोठा भाऊ वारला. त्या दिवशी मी एक हिडीव काढला होता माझा मोठा भाऊ, त्याच्याबरोबरचा एक भाऊ वारला माझा. तर त्याला आता लाखभर रुपये पगार आहे. त्या त्या वहिनीला आहे बँकेत कामाला, त्यांच्या हे सगळी शाळा ते होऊन त्यांना बी कायमस्वरूपी बँकेत कामाला आहे. तर वारला, त्याच्यामुळं मग मी मी थोरले आमच्या घरात. माझ्यापेक्षा एक बहीण आहे, ती तिला माळशिरस दिलं, माळशिरसमध्ये दिलं. तर तिच्या बी घरी बंगला ते आहे बघा, गाडी आहे, त्या जमीन आहे. त्यांच्या घरी माळशिरसमध्ये हे आहे बघा, काय दुकान आहे ते, एक कपड्याचं आहे, एक चपलीचं आहे. परत आणि परत 3 नंबरचा भाऊ माझा, तर त्याची सगळी शाळा होऊन त्याला काम लागलेलं आहे आता. तर त्यांनी बी असं गरिबीची लाज आहे म्हणून तसं केलं नाही. त्यांनी बी असं अक्षरशः बायात खुरपून, कारण का आपल्याला लय वडिलाला त्रास द्यायचा नाही की का म्हणजे पैशाचा ती बोज. तर त्यांनी बी बायात खुरपून ही करून त्यांनी शाळा शिकवली, स्वतः स्वतःच्या हिमतीवर त्यांनी शिकलाय बघा ती, ते त्याला बी चांगली नोकरी लागली आहे. विषय आला बारक्या भाव, तर त्या बारक्या भाव काय म्हणला, माझं डोकंच चालत नाही, माझं वडील आता त्यांना काय काम होत नाही, मी शाळा सोडणार आणि ही करणार, दुसरं काय बी काम करणार. तर ती डायव्हरगी करतंय आपलं, तर त्याला गाडी घेऊन द्यायची आहे पिकअप, तर आपली स्वतःची गाडी ती, असं आहे माझं. तर मग फक्त म्हणजे का तुम्हाला एवढं बोलले मी, कारण का तुम्ही म्हणताय की ह्यांना काय, तुम्हाला काय शिक्षणाचं महत्त्व कळतं या. तर माझ्या चुलत बहिणीच्या ती लाख लाख सव्वा लाख सव्वा लाख पगारी आहे त्या. आणि तुम्ही मला केव्हा बी भेटायला या, मी तुम्हाला माझ्या माहेरला नेतीन, माझं सगळं तुम्हाला पुरावा दाखवते की असं म्हणू नका की मी लय खोटारडे आहे. पण असतंय सासर तसं नशिबात. पण कसं म्हणते ते की जे हां जाऊ द्या मोरू द्या, काय आपल्याला पुढचं बी येत नाही बोलायला आणि काय नाही. पण आईबापानं जन्म दिला म्हणून कर्म दिलेलं नसतं या, त्यांच्या नावाला आपल्याला कुठं बी राहावंच लागतं या. तर काय चुकलं असलं तर माफी असावी. बाय.